सध्या देशातील वेगवेगळ्या भागांमध्ये उन्हाचा पारा चांगलाच वाढला आहे. लोक गरमीने हैराण झाले आहेत. काही ठिकाणी तर घरातून बाहेर निघणंही अवघड झालं आहे. अशात ज्या शहरांमध्ये पाऊस कमी पडत असेल तिथे काय स्थिती राहत असेल याचा अंदाज तुम्ही लावू शकता. लोक उष्णतेने हैराण होतात अशीच काहीशी स्थिती अमेरिकेतील एका शहराची असते. या शहराला सगळ्यात ऊन असणारं शहर मानलं जातं. डेली स्टार News वेबसाईटनुसार अमेरिकेच्या एरिझोनामध्ये एक शहर आहे. या शहराचं नाव आहे युमा. या शहराला sunniest city on the earth म्हणजेच सगळ्यात जास्त ऊन असणाऱ्या शहराचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये किताब मिळाला आहे. इथे दिवसा इतकं ऊन असतं की लोक घरात बसून राहतात. इथे 50 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान असतं, तर वर्षाला केवळ 89 mm पाऊस पडतो. त्यामुळे हे या ठिकाणी पृथ्वीवरील सगळ्यात कोरड्या ठिकाणांपैकी एक ठिकाण मानले जाते. इथे 91% ऊन असतं. उन्हाळ्यात इथे 13 तास ऊन असतं. अशात जिथे जास्त ऊन असतं तिथे पाऊसही कमी होतो. इथे वर्षाला 4055 तास खूप जास्त ऊन असतं. थंडीच्या दिवसात या शहरात 11 तास ऊन असतं. उन्हाळ्यात तर रात्रीही तापमान गरम असतं. बाहेरचं तापमान शरीराच्या तापमानापेक्षा जास्त होतं, त्यामुळे लोक नीट झोपूही शकत नाहीत. युमा शहरात अनेक देशाच्या उत्तर भागातून थंडीच्या दिवसात टुरिस्ट येतात. ते येथील वातावरण एन्जॉय करतात, कारण इथे ढगाळ वातावरण कधीच नसतं. त्यांना कडक उन्हाचा अनुभव मिळतो. हे शहर हायवेच्या जवळ आहे, त्यामुळे लोक इथे थांबून येथील वेगळा अनुभव घेतात.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.